कविता सादर करतो. कवितेचं शीर्षक आहे मातीत जीव पेरणारा बाप. असं म्हटलं जातं की कुठलीही कविता ही निर्वात पोकळीत अशी जन्म घेत नसते, तर एका सामाजिक सांस्कृतिक पर्यावरणात ती जन्म घेत असते. आणि या कवितेतून देखील जे काही माझ्या प्रदेशातील असेल किंवा माझ्या स्थानिक लोकांचे प्रश्न असतील किंवा एकूण शेतकरी वर्गाचे जे प्रश्न असतील ते मांडण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. मातीत जीव पेरणारा बाप. माझा बाप माझा बाप जीव पेरतो मातीत, माझा बाप माझा बाप उभा नभ न्याहाळीत, माझा बाप माझा बाप जीव पेरतो मातीत, माझा बाप. इळ इळ उपास पोटी बितवले दिस, इळ इळ उपास पोटी बितवले दिस, पोटाले लेऊन चिमटा तो भुका निजलास. आग पोटा मंदी आग पोटा मंदी कसार सोशी तो माझा बाप, माझा बाप जीव पेरतो मातीत, माझा बाप. दुसऱ्याच्या शेतामंदी गड्यावानी राबला, साल महिन्यान तुझा जीव त्वा झिजला. दुसऱ्याच्या शेतामंदी गड्यावानी राबला, साल महिन्यान तुझा जीव त्वा झिजला. जीव झिजवूनही जीव झिजवूनही रिते कसे हात माझा बाप, माझा बाप जीव पेरतो मातीत, माझा बाप. काळजाच्या जखमाला नाही काळ येळ, जलंभर पचविले कितीक दुष्काळ. काळजाच्या जखमाना नाही काळ वेळ, जलंभर पचविले कितीक दुष्काळ. गाव दुष्काळाचे गाव दुष्काळाचे जगला झेलीत माझा बाप, माझा बाप उभा नभ न्याहाळीत माझा बाप. ऊन वारा पावसाची नाही त्याले भीड, लपवितो दुःख त्याच करी डोळ्याआड. ऊन वारा पावसाची नाही त्याले भीड, लपवितो दुःख त्याच करी डोळ्याआड. दुःख दडवीत दुःख लपवीत गेला या मनात माझा बाप, माझा बाप जीव पेरतो मातीत, माझा बाप. दया मैया भाळाला नाही कधी येत, आसवाला त्याच्या कधी नाही साध देत, दया मैया भाळाला नाही कधी येत, आसवाला त्याच्या कधी नाही साध देत. आसू ढाळतो आसू ढाळतो भुकेल्या रानात माझा बाप, माझा बाप जीव पेरतो मातीत माझा बाप, माझा बाप उभा नभ न्याहाळीत माझा बाप, माझा बाप जीव पेरतो मातीत माझा बाप. धन्यवाद.